एवढं म्हणून माझ्या या ठिकाणी भाषण संपतो. जय राष्ट्रवादी.
धन्यवाद आदरणीय माजी आमदार मोहन अण्णा हंबर्डे साहेब. मित्रो, बऱ्याच वेळापासून ज्यांचे विचार ऐकण्यासाठी आपण सर्वजण आतुर झालेलो आहोत, तुमचे आमचे सर्वांचे लाडके नेते, राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांना मी विनंती करतो, दादा आपण आम्हाला सविस्तर मार्गदर्शन करावं. आदरणीय अजितदादा पवार साहेब.
एकच वादा! एकच वादा!
साक्षीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पक्षप्रवेश झालाय ते माजी आमदार मोहनराव हंबर्डे, माजी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा ज्यांचा आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं प्रवेश झाला ते आमच्या भगिनी वैशालीताई चव्हाण, गफ्फार खान, गुलाम मोहम्मद खान, तसंच आमचे माजी आमदार सुरेश जैतिया, यशवंता माने, अंगार घाटे, संध्याताई सोनवणे, माधवराव धर्माधिकारी, जीवन घोगरे, रामदास पाटील, व्यंकटराव पाटील गोजेगावकर, मोहम्मद खान पठाण, त्यामध्ये प्रवीण पाटील चिखलीकर, बाळासाहेब पाटील रावणगावकर, शिवराज पाटील होटाळकर, स्वप्नील चव्हाण, कल्याण सूर्यवंशी, माधव पावडे, वसंत सुगावे, हंसराज पाटील बोरगावकर, साहेबराव धनगे, चित्राताई वंजारे.
ऐन निवडणुकीच्या तोंडावरती चिखलीकर साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. दादांनी त्यांना प्रवेश दिला आणि दादांनी जो विश्वास त्यांच्यावर टाकला तो विश्वास आदरणीय चिखलीकर साहेबांनी सार्थ ठरवला. आणि आपण पाहतोय 24/7 जनसेवेमध्ये मग्न असलेला नेता म्हणून आदरणीय आमदार चिखलीकर साहेबांची ख्याती आहे. आणि आजचा हा पक्ष सोहळा चिखलीकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या उत्साहामध्ये होतोय. एक वेळा जिल्ह्याचे खासदार आणि 3 वेळा लोहा कंधार तालुक्याचे आमदार म्हणून चिखलीकर साहेबांनी.